नमस्कार मंडळी, इंडियानापोलिसमधली प्रसन्न सकाळ. भाऊ समीर याच्याकडे आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. घराच्या मागचा परिसर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. खूप छान आणि मोठा असा हा परिसर आहे. श्रुतीने मोगऱ्याचं रोप लावलेलं आहे, त्याला बऱ्याच कळ्या आलेल्या आहेत. हे रोप तिने इंडियन स्टोअरमधनं आणलेलं होतं. तसंच गवती चहासुद्धा तिने लावलेला आहे. गवती चहाचं रोप तिच्या शेजाऱ्यांनी तिला दिलं. समोर येऊन आधी सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. श्रुतीने सगळ्यांसाठी चहा केला. आम्ही सगळ्यांनी मागच्या अंगणात बसून सगळ्यांनी चहा घेतला. भाऊ समीर सकाळीच ऑफिसला 7:15 वाजताच निघून गेला होता. चहा घेऊन मी आणि श्रुती आम्ही दोघीजणी नेबरहूडमध्ये फिरायला गेलो. मागच्या अंगणाच्या जवळ हा सगळा मोठा लेक आहे. तसंच नेबरहूडमध्ये पण अजून एक मोठा हा लेक आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. बरेच भारतीय इथे राहतात आणि एकजुटीने सगळेजण राहतात, एकमेकांकडे जातात. सगळे सणवारसुद्धा एकमेकांसोबत सगळेजण साजरे करतात. सगळ्यांची वास्तुशांतीला जेव्हा आले तेव्हा सगळ्यांची आमची भेट झालेली होती. आज श्रावणी सोमवार, त्यामुळे श्रुतीने सगळ्यांसाठी फराळाचं केलं. मागच्या अंगणामध्ये एक मधमाशांचं पोळं झालेलं होतं, ते काढण्यासाठी एका माणसाला बोलवलं होतं. तो सकाळीच आला आणि त्याने आम्हाला दारं खिडक्या आधी बंद करायला सांगितल्या. आम्हाला वाटलं की त्याला पोळं काढायला थोडा वेळ लागेल, पण 15 ते 20 मिनटातच त्याने सगळं पोळं काढलं आणि त्याच्यातली जी राणी माशी होती ती घेऊन तो निघून गेला. त्यानंतर श्रुतीने फराळाचं करायला सुरुवात केली. राजगिराचा शिरा आणि साबुदाण्याची खिचडी तिने केली. तिच्या आईने दाण्याचे लाडू केले. तोपर्यंत मी भाजी चिरण्याचं काम केलं. सगळं फराळाचं झाल्यानंतर आईंनी देवाला नैवेद्य दाखवला. सगळ्यांनी मिळून आम्ही आरती केली आणि सगळ्यांना फराळ दिला. फराळ झाल्यानंतर दुपारी थोडा वेळ आराम करून पुन्हा 4:30 वाजता श्रुती स्वयंपाकाला लागली. संध्याकाळी उपवास सोडला, सगळ्यांनी जेवणं केली आणि सगळेजणं आम्ही मंदिरामध्ये आलो. इंडियानापोलिसमधलं हे महादेवाचं खूप मोठं आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे सगळे देव आहेत. इथे आल्यानंतर आधी महादेवाला अभिषेक केला. आज श्रावणी सोमवार असल्यामुळे इथे बरीच गर्दी होती. खूप छान सुंदर असं हे मंदिर आहे. नंतर घरी गेलो. धन्यवाद.